शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
माहे जुलै 2024चे नियमित वेतन व वाढीव महागाई भत्त्याबाबत प्रशासनाकडून दिनांक 16 जुलै 2024चे महत्त्वाचे आदेश पारित. माहे जुलैच्या वेतन देयकासोबत माहे जानेवारी 2024 ते जून 2024 या 6 महिन्याचा महागाई फरक 46%वरून 50% वाढीव दराने थकबाकी समाविष्ट करण्यात यावे. 4% फरकाची रक्कम समाविष्ट करण्यात यावे, असा आदेश विठ्ठल ढेपे, अधीक्षक, प्राथमिक वेतन पथक, सोलापूर यांनी दिनांक 16 जुलै 2024 रोजी पारित केलेला आहे. माहे जुलै 2024चे वेतन देयक सादर करताना पुढील सूचनाचे काटेकोर अंमलबजावणी करूनच देयके फाॅरवर्ड करण्यात यावी. यामध्ये संचमान्यतेनुसार देयके व संचमान्यता जुलै 2024च्या देयकासोबत सादर करावी. तसेच माहे जुलै 2024च्या वेतन देयकासोबत कोणत्याही प्रकारचे थकीत किंवा पुरवणी देयकाची रक्कम अदा होणार नाही याची खात्री करूनच देयक फाॅरवर्ड करावे. माहे जुलै 2024चे वेतन देयक एका प्रतीत सादर करण्यात यावे. माहे जुलै 2024चे देयक 21 जुलै 2024पर्यंत देयके ऑनलाईन फाॅरवर्ड करण्यात यावी व हार्ड कॉपी दिनांक 22 जुलै 2024पर्यंत सादर करावी. देयके विहित मुदतीत व वेळेत सादर करावी. विलंब झाल्यास संबंधित मुख्याध्यापक जबाबदार राहतील. वेतन देयकाचा दुसरा लॉट केला जाणार नाही. आवक विभागातून सेवा पुस्तके न चुकता घेऊन जावेत, त्याशिवाय देयके घेतली जाणार नाहीत याची नोंद घ्यावी. ज्या शाळेला मुख्याध्यापक मान्यता वा सह्याचे अधिकार सक्षम प्राधिकाऱ्याकडून प्राप्त आहेत त्या शाळांनीच देयके फाॅरवर्ड करावी, अन्यथा मुख्याध्यापक जबाबदार राहतील. वेतनवाढ सादर करताना मुख्याध्यापक वेतनवाढीवर संस्था अध्यक्ष वा सचिव तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वेतनवाढीवर मुख्याध्यापकांची सही असणे आवश्यक आहे. तरी सर्व कर्मचाऱ्यांना वेतनवाढ दिल्याचे प्रमाणपत्र मुख्याध्यापकांनी देयकासोबत सादर करावी. तसेच सातव्या वेतन आयोगाच्या पाचव्या हप्त्याबाबत माननीय शिक्षण संचालक कार्यालयाकडून आदेश प्राप्त झाले असून सर्व शाळांनी माहे जुलैच्या वेतनवाढीसह नियमित वेतन देयके सादर करावी. तरी सर्व कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगातील पाचवा हप्ता प्राप्त झाल्याचे मुख्याध्यापकांनी प्रमाणपत्र सादर करण्यात यावे. तसेच माहे जुलै 2024ची बिले रिजेक्ट केलेली असून उक्त दिलेल्या सूचनेप्रमाणे वेतन देयके सादर करावीत, असेही आदेशात नमूद आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.